Start now.
नमस्कार, मी अनुष्का विश्वास पाटील, आदर्श प्रशाला सरनाईक कॉलनी, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेत मी माझा विषय मांडते, राजर्षी शाहू महाराज व कृषी क्रांती. श्रोते हो, तो काळ होता 150 वर्षापूर्वीचा. छत्रपती ताराराणींचं कोल्हापूर पोरकं झालं होतं. राज्य होतं पण कर्तबगार राजाच नव्हता. मंदिर होतं पण गाभाऱ्यात देवच नव्हता. कोल्हापूर संस्थानच्या इतिहासात एक अंधार युगच नांदत होतं आणि करवीरची प्रजा अंबाबाईला साकडं घालत होती, आमच्या अस्मितेचं रक्षण करणारा राजा आम्हाला लाभू दे. आणि कर कर अंबाबाई, कोल्हापूरच्या अंबाबाईने आणि डोंगरावरच्या ज्योतिबाने रयतेच्या हृदयाची हाक ऐकली आणि राजर्षी शाहू महाराज छत्रपती बनले. जेव्हा राजर्षी शाहू महाराज जेव्हा अधिकार पदावर विराजमान झाले, त्यावेळी एकीकडे देशभर स्वातंत्र्याचा वणवा पेटला होता, तर दुसरीकडे अस्पृश्यता, उच्च नीचता, जातीय विषमता आणि सावकाराच्या कर्जाची साखळदंडात अखंड प्रजा भरडली जात होती. अशी हृदय पिळवटून टाकणारी परिस्थिती पाहून राजर्षी शाहू महाराज गहिवरून आले आणि अशा रयतेसाठी गहिवरून येणाऱ्या राजा मनाने मात्र तितकाच खंबीर, कणखर आणि कराई होता. राजर्षी शाहू महाराजांचे कृषी धोरणाबद्दलचे विचार हे अत्यंत पुरोगामी आणि लाखमोलाचे होते. 1902मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी युरोप दौरा केला. तेथील धरणे पाहून त्यांच्या मनात असा विचार आला की आपणही आपल्या देशात अशी धरणे बांधून आपला देश समृद्ध व संपन्न का करू नये? महाराजांच्या याच दूरदृष्टीतून साकारली राधानगरी धरणाची संकल्पना आणि यातूनच घडला कालचा, आजचा आणि उद्याचा समृद्ध व संपन्न भारत. मित्र हो, राजर्षी शाहू महाराजांचं व्यक्तिमत्व बहुआयामी होते, कारण यामागे लाभलेले दोन मोठे लोभ, अज्ञान आणि दारिद्र्य. यामागचं मोठं कारण म्हणजे शिक्षणाचा अभाव. शिक्षणाचा अभाव. राजर्षी शिक्षणाचा अभाव. 12 वर्षाखालील सर्व मुलामुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळावे, शिक्षण सक्तीचे करावे यासाठी पहिला आग्रह धरला तो म्हणजे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आणि याची पहिली अंमलबजावणी केली ती म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, कलायोगी
G Kamble.
JP Naik, Balasaheb Desai, Baburao Pendal ही शाहू महाराजांच्या कालपटलावर कोरलेली दिमाखदार लेणी होती. थोडक्यात कला, क्रीडा, साहित्य, चित्रपट, नाट्यपट, दूध संकलन, साखर उद्योग, कृषी उत्पादन, वैज्ञानिक दृष्टिकोन ही अशा सर्व बाबतीत राजर्षी शाहू महाराजांना महाराष्ट्राला दिलेला नवा दृष्टिकोन आणि नवी संकल्पना. मित्र हो, उद्याच्या पिढीला राजर्षी शाहू महाराजांचे विचार आणि त्यांचे कार्य, त्यांचा आदर्श पुढे घेतल्याशिवाय जाता येणार नाही. असे व्यक्तिमत्व असणारे राजर्षी शाहू महाराज 1922मध्ये हे जग सोडून गेले आणि आणि कृषीतील जीवन जगणारा राजाला महाराष्ट्र कायमचा हुकला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय माता.